बातमी आहे नाशिकमधून. छगन भुजबळ नाशिकमधून महायुतीचे उमेदवार असतील अशी शक्यता वर्तवली जाते. दिल्लीतून भुजबळांची उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
साहेब, दिल्लीतून आपल्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय. अमित शहानी आपल्याला थेट निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची सांगितलंय असं कळतंय, नेमकं काय?
मला काय कल्पना नाही आहे. मी आता तिथे गेल्यानंतर विचारतो काय आहे नक्की ते. मी काय दिल्लीला गेलेलो नव्हतो ना, मला काय कल्पना नाही आहे. ते जिथे दिल्लीला जे गेले होते त्यांच्याकडे मी विचारेन मग काय नक्की काय आहे ते. अगोदर जागा मिळते का, मग जागा मिळत असेल तर कुणाला उभं करायचं त्याच्या विचारावर. आमच्याकडे सुद्धा अनेक लोकांनी ज्या इच्छा प्रदर्शित केलेली आहे, पण नंतर ठरवू. हा.
साहेब, दिल्लीतून आपल्या नावावरती.
छगन भुजबळ नाशिकमधून महायुतीचे उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जाते. दिल्लीतून भुजबळांची उमेदवारी निश्चित झाल्याची सूत्रांकडून माहिती समोर येते. आता नेमकं नाशिकचं काय चित्र आहे ते पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. आपले प्रतिनिधी किरण कोठूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, काय अधिकची माहिती?
मागच्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं नाशिकमध्ये महायुती मध्ये नाशिकच्या जागेवरून रस्सीखेच चालू असताना आपल्याला बघायला मिळत होतं. अनेक जणांचे नाव पुढे आलेले होते, पण कुणाचंही नाव हे निश्चित झालेलं नव्हतं. जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी मुंबईमध्ये जाऊन ठाणे येथील निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानात बाहेर एक शक्ती प्रदर्शन केलेलं होतं आणि त्यानंतर भाजपच्या सगळ्या स्थानिक नेत्यांनी जाऊन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली होती. अनेक जणांनी नाशिकच्या या जागेवरती दावा केलेला होता. राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना महायुतीमधले तिन्ही पक्षांनी नाशिकच्या जागेवर दावा केला होता. पण आता जी माहिती कळते त्या माहितीनुसार छगन भुजबळ यांचं नाव हे नाशिकमध्ये निश्चित झाल्याचं कळतंय, पण अद्याप अधिकृत घोषणा ही झालेली नाहीये. पण दिल्लीमधूनच भुजबळांना हे नाशिकमधून हे जे उमेदवारी त्या एक अशा पद्धतीचं सांगण्यात आलेलं आहे अशी माहिती मिळते. आणि या सगळ्या संदर्भात आज नाशिकमधून भुजबळ असतील किंवा अनेक कार्यकर्ते पदाधिकारी हे पुण्याकडे रवाना झालेले आहेत. आज अजितदादांच्या उपस्थितीत नाशिक लोकसभा मतदारसंघासंदर्भात एक महत्वाची बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये नाशिकच्या जागेसंदर्भात चर्चा होईल अशा पद्धतीची माहिती आहे. पण आता जी सूत्रांची माहिती आहे त्या माहितीनुसार भुजबळांचं नाव आघाडीवर आहे आणि भुजबळांना नाशिकमधून ज्या इथे उमेदवारी मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.